तर नमस्कार, तर सर्व लाडक्या माता बहिणींचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्व लाडक्या माता बहिणींसाठी खूप मोठी आणि खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. तर ती सर्व महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवर नवीन असाल तर आत्ताच लाईक करा. पटापट सर्व लाडक्या माता बहिणी व्हिडिओला लाईक करायचा आहे, कारण मी सर्व लाडक्या माता बहिणींसाठीच व्हिडिओ बनवत असतो. लाडकी माता बहिणी योजनेबद्दलच व्हिडिओ बनवत असतो आणि व्हिडिओची ए टू झेड माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बिना स्किप करता, बिना मागे पुढे करता पूर्णपणे पाहायचा आहे. तर चला आपण व्हिडिओबद्दल काय महत्त्वाची माहिती पाहू पाहणार आहोत. तर मी आज तुम्हाला व्हिडिओबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर सर्वप्रथम जे फेब्रुवारीचा महिना जो तुम्हाला दीड हजार रुपये देण्यात येणार होता तर तो अजून मिळालेला नाही. त्यामुळे सर्व लाडक्या माता बहिणी खूप वाट पाहत आहेत की फेब्रुवारीचा महिना कधी मिळणार आहे. तर त्याबद्दलही आपण माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहोत की तुम्हाला फेब्रुवारीचा महिना मिळणार का नाही. तर फेब्रुवारी आणि मार्च फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचे तुम्हाला पैसे देण्यात येणार आहेत. तर ते पैसे तुम्हाला कधी मिळणार आहेत? तर ते पैसे तुम्हाला चार मार्च म्हणजे चार मार्चला तुम्हाला ते तुमच्या बँक खात्यामध्ये, सर्व लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये ते पैसे मिळून जाणार आहेत. तर ते किती पैसे मिळणार आहेत तर तो प्रश्न पडला असेल तुम्हाला. तर ते पण मी तुमच्यासाठी माहिती घेऊन आलेलो आहे की तुम्हाला ते तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये, ज्या लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आणि किती वाजता ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत? तर ते तुमच्या चार मार्च चार मार्च रोजी तुमच्या दुपारी दोन वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये ते पैसे जमा होणार आहेत. तर ही झाली आपली महत्त्वाची माहिती. तर अजून काय महत्त्वाची माहिती आहे ती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला जे फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार रुपये देण्यात आलेले नाहीत तर ते काय कारणामुळे तुम्हाला ते देण्यात आले नाहीत, ते ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आता सर्व लाडक्या माता बहिणींनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. पटापट सर्व लाडक्या माता बहिणींनी व्हिडिओला लाईक करा बरं पटापट. तर चला आपण पाहू की का कोणत्या कारणामुळे तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे जे दीड हजार रुपये आहे ते तुम्हाला देण्यात आलेले नाही. तर चला आपण त्याबद्दलच माहिती पाहणार आहोत. तर माहितीनुसार जुलै दोन हजार चोवीस पासून लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे. आतापर्यंत लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये सात हप्ते जमा करण्यात आले आहेत. तर हो तर जुलै दोन हजार चोवीस पासून लाडकी बहीण योजना सरकारतर्फे सुरू करण्यात आलेली होती. तर आता टोटल असे सात हप्ते सर्व लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. म्हणजे लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून टोटल आतापर्यंत सात हप्ते सरकारने पाठवलेले आहेत. तर ते सर्व ला सर्व लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये ते हप्ते मिळालेले आहेत. तर एकूण सात हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळालेले आहेत. तर यापुढची माहिती पाहू. पण आता फेब्रुवारी महिना संपून गेलेला आहे, तरी पण लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आठवा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे सर्व लाडक्या माता बहिणी फेब्रुवारी हप्त्याची वाट पाहत आहेत. फेब्रुवारीचा महिना कधी मिळणार असा सर्व लाडक्या माता बहिणींना प्रश्न पडला आहे. तर जसं की लाडकी बहीण सुरू लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून टोटल सरकारने सात हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये पाठवलेले आहेत. पण हा हा आठवा हप्ता जो आहे फेब्रुवारी महिन्याचा, तर तो आज आठवा हप्ता फेब्रुवारी महिना संपला तरी पण तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही. त्यामुळे सर्व लाडक्या माता बहिणी हे फेब्रुवारी महिन्यातल्या आठव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर तो फेब्रुवारीचा महिना म्हणजे फेब्रुवारी महिन्यातले दीड हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत असा सर्व लाडक्या माता बहिणींना प्रश्न पडलेला आहे. पण तो पण आपण प्रश्न आज इथं मिटवणार आहेत, म्हणजे सांगणार आहेत सर्व लाडक्या माता बहिणींना की तुमच्या बँक खात्यामध्ये ते फेब्रुवारीचे महिने पण महिना कधी पडणार आहे. तर चला आपण पाहू. फेब्रुवारीचा महिना तुमच्या बँक खात्यामध्ये सतरा तारखेलाच मिळणार होता, पण काही तांत्रिक कारणा कारणामुळे तुम्हाला हप्ता मिळण्यास विलंब झाला आहे. पण काळजी करण्याची गरज नाही, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये लाडक्या माता बहिणींचे तीन हजार चारशे नव्वद कोटी प्राप्त झाले होते. त्यामुळे आता लवकरच लाडक्या माता बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार आहे. तर हो तर फेब्रुवारी महिन्याचे जे सरकार तुम्हाला पैसे दीड हजार रुपये पाठवणार होता आठवा हप्ता सं हप्ता आठवा हप्त्याचे, तर आठव्या हप्त्याचे जे पैसे सरकार तुम्हाला पाठवणार होते तर ते प्राप्त झालेले आहेत. म्हणजे तीन हजार चारशे नव्वद कोटी सरकारतर्फे जी रक्कम आहे जी तुम्हाला पाठवणार होते तर ती प्राप्त झालेली असून ती काही तांत्रिक कारणामुळे तुम्हाला ते पाठवण्यात आलेली नाही. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही, कारण ते पैसे तर तुम्हाला मिळणारच आहेत, म्हणजे ते पैसे तुमच्या खात्यात जमा होणारच आहेत. पण त्यासाठी काही टाइम लागणार आहे, म्हणजे काही तांत्रिक कारणामुळे तुम्हाला तो हप्ता जरा थोड्या टायमाने मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला वाट पाहायची आहे. तर ती ती पण माहिती आपण सांगणार आहोत की कधी तुमच्या बँक खात्यामध्ये ते पैसे जमा होणार आहेत. तर महत्त्वाची माहिती आहे. तर पण आता फेब्रुवारी महिना संपलेला आहे, तर पैसे कधी कसे मिळणार? तर आता सर्व लाडक्या माता बहिणींना फेब्रुवारी मार फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे पैसे मार्च महिन्यामध्ये मिळणार आहेत. चार तारखेपासून बारा जिल्ह्यात पैसे वाटप करण्यात चालू आहे. जसे तुमच्या जिल्ह्यात पैसे वाटप करण्यात चालू होईल तर तुम्हाला पण ते पैसे मिळून जाणार आहेत. त्यामुळे आताच लाडक्या बहिणींना काळजी करण्याची अजिबात गरज नाही. तर हो तर जे फेब्रुवारी महिन्याचे महिन्यातले जे दीड हजार रुपये होते पण ते आता फेब्रुवारी महिना संपलेला आहे. तर आता सर्व लाडक्या माता बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिन्याचे पैसे मिळणार आहेत. म्हणजे जे फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार रुपये दर महिन्याला तुम्हाला मिळतातच, पण तो फेब्रुवारी महिना संपलेला आहे. पण तो फेब्रुवारी महिना तर संपलेलाच आहे, पण त्याचे पैसे अजूनही तुम्हाला मिळालेले नाहीत. पण फेब्रुवारी महिना संपून मार्च महिना सुरू झालेला आहे. तर आता सर्व लाडक्या माता बहिणी मार्च महिन्याची पण वाट पाहत आहेत की आम्हाला मार्च महिन्यातले दीड हजार कधी मिळणार आहेत. पण तर तेच चार तारखेपासून बारा जिल्ह्यात पैसे वाटप करण्यात चालू आहे. म्हणजे जे फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचे जे पैसे आहेत ते तुम चार तारखेपासून बारा जिल्ह्यात वाटप करण्यास सुरू करणार आहेत. म्हणजे चार मार्चपासून लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवण्यास सुरू झाले आहेत. तर ते बारा जिल्ह्यातल्या लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप करण्यास सुरू झालेले आहेत. तर जसे की तुमच्या जिल्ह्यात पैसे वाटप करण्यास चालू होईल की तुम्हाला पण ते पैसे मिळून जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला पण ते तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. म्हणजे पहिल्यांदा बारा जिल्ह्यात तसे करून सर्व लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवणार आहेत. तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही. सर्व लाडक्या माता बहिणींना पैसे मिळून जाणार आहेत. कोणत्याच लाडक्या माता बहिणींना पैसे मिळणार नाही असं होणार नाही. सर्वच लाडक्या माता बहिणींना जे फेब्रुवारीचे दीड हजार होते, म्हणजे जे फेब्रुवारीचे दीड हजार होते ते तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत आणि मार्चचे पण दीड हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. असे टोटल तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळू शकतात. म्हणजे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मिळू शकतात. पण ते कधी मिळणार आहेत ते पण आपण पाहणार आहोत. आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार तर जमा होणारच आहेत, पण मार्च महिन्याचे कदाचित तुमच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे जमा करण्यात येणार आहेत. हो, तर जे तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार रुपये मिळणार होते तर ते तुम्हाला मार्च महिन्यामध्ये मिळणार होते. पण आता माहितीनुसार तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे जे दीड हजार रुपये आहेत ते तर मिळणारच आहेत, पण मार्च महिन्याचे एकवीसशे रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजे तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार आणि मार्च महिन्याचे एकवीसशे रुपये म्हणजे सहाशे रुपये वाढून तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. पण हे सर्वप्रथम बारा जिल्ह्यातल्या लाडक्या माता बहिणींना मिळणार आहेत, मगच त्या पुढच्या लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ते बारा जिल्ह्यातल्या लाडक्या कोणत्या बारा जिल्ह्यातल्या लाडक्या माता बहिणींना ते पैसे मिळणार आहेत सर्वप्रथम, तर ते आपण तीच माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायचं आहे लाडक्या माता बहिणींनो, कारण मी तुमच्यासाठी अशीच महत्त्वाची माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्हाला आत्ता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पटपट सर्व लाडक्या माता बहिणींनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा. पटपट व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे पटापटा, कारण ही महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठीच घेऊन येत असतो. तर आजच्या पुरती ही एवढी महत्त्वाची माहिती आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्व लाडक्या माता बहिणींचे मनापासून धन्यवाद. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे चालू आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये स फेब्रुवारीचे दीड हजार आणि मार्चचे एकवीसशे रुपये वाटप चालू आहे, तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. तर तो व्हिडिओ पण मी लवकरच अपलोड करणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्व लाडक्या माता बहिणींचे धन्यवाद.